रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या नव्या कोऱ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शोध मराठी संस्कृतीचा. आणि आज आपण आलोय श्री क्षेत्र शिरटेगावच्या दिंडीमध्ये. तर जाणून घेऊया की किती वर्ष झालं शिरटेगावची लोक किल्ले मच्छिंद्रगड ते पंढरपूर अ, पायी वारी करतायत आणि नाथबाबांच्या सोबत अ, पंढरपूरला जात आहेत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण रामकृष्ण.
नाव काय आपलं?
अं, सिद्धू महाराज शिरटेकर.
बरं, किती वारी म्हणायची आपली?
ही आमची नवी वारी आहे.
ज्यावेळेस आपण पहिल्यांदा वारीला आलता त्यावेळेस आपल्या गावातून अ, किती वारकरी वारीला येत होते?
त्यावेळेला अं, पंधरा एक वा- वारकरी होते.
पंधरा एक.
पंधरा.
आणि त्या पंधराच रूपांतर आता नऊ वर्षानंतर किती वारकऱ्यांच्या मध्ये झालं?
आता कमीत कमी ऐंशी नव्वद वारकरी आहेत.
म्हणजे ऐंशी नव्वद, हळूहळू वारकऱ्यांची संख्या वाढत गेली.
हा, वाढत आहे होय.
तर त्या वारकऱ्यांचं नियोजन कसं असतं तुमच्या ह्याच्यामध्ये, दिंडी सोहळ्यामध्ये?
अं, प्रत्येक ठिकाणच्या मुक्कामाला ग्रामस्थ मंडळी आपल्याला साथ करतायत.
बर, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मुक्काम ठरलेले आहेत, मग तिथं तुम्हाला ग्रामस्थांचं सहकार्य लागतं.
हा, चाललेले आहेत. सहकार्य आहे.
मग तुमचा चालण्याचा प्रवास कसा होतो दिवसात?
चालण्याचा ज्या वेळेला पालखीचे पंचपती होते तेव्हापासून जी सुरुवात ती शेवट शेवटच्या पंचपतीपर्यंत आम्ही चालत असतो, असं आहे.
बर बर. आणि तुम्हाला आता दोन ट्रॅक्टर आहेत तुमच्या माग, तर गावातल्या लोकांचं सहकार्य कसं लागतं तुमच्या दिंडी सोहळ्याला?
हा, दिंडी सोहळ्याला कसं आहे, प्रत्येक वेळेला माणसं प्रत्येक ठिकाणी प- प्रत्येकाची विचारपूस वगैरे सगळी होते.
बर.
हा,
आणि कुणाला काही कमी जास्त पडतंय का आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये? आता ज्येष्ठ मंडळी आहे तिकडं, इकडं माझ्या माता माता भगिनी उभा आहेत, तर तुमच्याकडं कोणाची आता गैरसोय वगैरे काय झाली आहे का?
नाही. हा हा हा, नाही, आतापर्यंत काय नाहीच, गैरसोय झालेली नाही.
आणि या सगळ्यांचा म्हणजे एक अनुभव कसा आहे दिंडी सोहळ्यातला, या लोकांचा तुमच्यासोबत चालताय त्यांचा?
त्यांचा अनुभव कसा आहे, प्रत्येक वेळेला सकाळी लवकर उठणं का- जा- चालणं हे त्यांचं प्रत्येक वर्षी चालूच आहे आणि प्रत्येक वर्षी वाढच आहे, काय म्हणजे कम कमी नाही असा विषय आहे त्यांचा.
बर, वाढत म्हणजे लोक उत्साही आहेत तुमच्याबरोबर चालण्यासाठी.
उत्साह आहेत, उत्साह आहेत, उत्साह आहेत, उत्साह आहेत.
आणि बाकीचं मग म्हणाय गेलं तर आपली जी ट्रस्ट आहे मच्छिंद्रनाथ महाराजांची ट्रस्टी, तर त्या ट्रस्टीचं कसं सहकार्य लागतंय दिंडी सोहळ्यासाठी?
हा, ट्रस्टीचं प्रत्येक वेळेला आदो अगोदरच एक महिनाभर नियोजन असतंय.
बर.
त्यात कसं आहे, समजा ट्रॅक्टर ड्रायव्हर, आपलं टँकर ड्रायव्हर यांची सगळी चौकशी मिटिंगच्या वेळेस जाऊन ती चौकशी होते सगळे.
हम्म. म्हणजे सगळ्यांची जिथल्या तिथे व्यवस्था आहे, कोणाला सुद्धा काही अडचण येत नाही.
काय नाही, काय अडचण नाही.
मग आता एवढे मग तुम्ही म्हणताय की सत्तर ऐंशी लोक तुमच्यावर चाला येत आहेत, तर सत्तर ऐंशी लोकांचा घरी मागं घरदार आहे, मागं प्रपंच आहे, तर तो म्हणजे त्यांच्या घरात जे ते काही काम करतायत, तर त्या पंधरा दिवस ते आता इकडे आले, तर ते कामाचं काय त्यांच्या, मग कोण बघतं काम त्यांच्या ह्याचं
त्यांच्या त्यांच्या घरी क- प्रत्येकाच्या घरची व्यवस्था करूनच ते आलेले असतात.
व्यवस्था करून आले?
हा
बरं ठीक आहे, आपण जाणून घेऊया या मामांची मुलाखत.
हा हा.
मामा रामकृष्ण हरी.
थांबा थांबा.
बोला बोला,
रामकृष्ण हरी.
नाव काय तुमचं?
माझं नाव अर्जुन भगवान देसाई.
किती वारी म्हणायची तुमची?
माझी वारी दुसरी वारी आहे.
दुसरी वारी आहे.
हा.
मग तुम्हाला असं का वाटलं की बाबा किल्ले मच्छिंद्रगड ते पंढरपूर पायी वारी करावी?
किल्ले मच्छिंद्रगड मला प्रत्येक वर्षाचा आवडतो. काय काय वेळ अडचण आली थांबायला लागत होता. ह्या वेळेला अडचण कसली जर आली तर मी जाणार म्हणून ह्या दिंडीत आलो. ह्या वेळा आहे
आता गेली दोन वर्ष झालं तुम्ही वारी करताय, तर तुमच्या म्हणजे जीवनामध्ये काय बदल झाला की बाबा तुम्ही वारी करताय दोन वर्ष झालं?
वा- वारी करतोय. इत- इतकं समाधान वाटतंय की ह्याला जिथनं मालकी पालखी निघायला तिथनं वाटत प्रत्येक नाश्ता, चहा, जेवण जिथं राहण्याची सोय कुठं कुठल्या लोकांना काही कमी पडलं नाही इथं. आणि एक आनंदी वातावरण सगळं आहे.
आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारतो की तुम्हाला वारीला येऊन समाधान वाटतंय का?
एकदम समाधान, एकदम समाधान, एकदम.
तुमची वारी अखंड अशीच चालू राहणार का?
आ- आ- असंच चालू राहणार वारी आमची. आणि ह्याच्यापेक्षा पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त लोकांनी घेणार वाढ, तुम्हाला सांगतो बा.
ठीक आहे, ठीक आहे, तुमच्या वारीत अशीच लोकांची संख्या वाढत जावो.
वाढणार, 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 वाढणार शंभर.
ठीक आहे, आपण या मामांची मुलाखत घेऊया.
हा, हा. घे.
मित्रांनो, ज्या वारीला ज्यांचं वाहन सौजन्य लागतं ते ट्रॅक्टरचे मालक, जाणून घ्यावं त्यांची मुलाखत. रामकृष्ण मामा, नाव काय तुमचं?
राम जयवंत देसाई.
किती वर्ष झालं आपलं ट्रॅक्टर वारीसाठी येत आहेत?
ट्रॅक्टर वारीसाठी हे दुसरं वर्ष असेल. हम्म, वर्ष.
दुसरं वर्ष आहे.
मी त्याच्या आधी चालत येत होतो.
बर, मग तुम्हाला असं का वाटलं की बाबा आपल्या दिंडी सोहळ्याला आपले ट्रॅक्टर असावेत?
आमच्याच गावचा ट्रॅक्टर नव्हता.
फक्त तुमच्याच गावचा नव्हता.
हा,
बघा मंडळी, सगळ्या गावात ट्रॅक्टर होते पण त्यांना एक खंत होती की त्यांच्याच गावचा ट्रॅक्टर दिंडी सोहळ्याला नव्हता. मग ट्रॅक्टरचं नियोजन कसं असतं? ते मागलं सगळं म्हणजे साहित्य वगैरे बांधायची ठेवायची जागा म्हणा किंवा काय?
साहित्य ठेवाय वर केलेलं असतं, माणसं बसायसाठी पूर्ण खाली मोकळं असते.
बर, मग एका ट्रॅक्टरमध्ये किती लोकांची कॅपॅसिटी आहे? किती लोक बसू शकतात एका ट्रॅक्टरमध्ये?
बसू शकते ते तसे दाटणी वाटणीनं बरीच आहे ती.
बर,
अं, तरी मला वाटतं पस्तीसच्या आसपास बाया आहे, तीस पस्तीस टोटल आहे.
हा, म्हणजे पस्तीस पस्तीस लोकांची संख्या आहे महिला.
हा, एका ट्रॅक्टर मध्ये आणि दुसऱ्या ट्रॅक्टर मध्ये तीसशे घ्यायची, तीस पस्तीस जण.
बर, मग त्याचं नियोजन कसं असतंय, डिझेल वगैरे काय?
डिझेल काय माझ्या मी खर्चानं आणतोय, त्याचा काही विषय नाही.
होय. बघा मंडळी, ट्रॅक्टर मालक स्वतः स्वतःच्या खर्चानं डिझेल ट्रॅक्टरमध्ये टाकतायत आणि वारकऱ्यांना पंढरपूरच्या पर्यंतचा प्रवास घडतायत. तर यापुढे आपलं ट्रॅक्टर किंवा आपली वाहनं अशीच दिंडी सोहळ्याला कायम राहणार का?
मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझा ट्रॅक्टर चालूच राहणार, त्याचा काही विषय नाही.
हा,
माणसाने चांगली साथ द्यावी, माझी एवढीच अपेक्षा आहे.
होय, ठीक आहे. तुम्हाला तुमच्या ग्रामस्थांच्याकडून किंवा या दिंडी सोहळ्याकडून, नाथबाबांच्या ट्रस्टीकडून चांगलं सहकार्य यापुढे राहील आणि यापुढे आपली सेवा अशीच अखंड चालू राहील असा एक विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
अखंड राहील.
रामकृष्ण.
हा.
वेगळा.